श्री क्षेत्र जोतिबा डोंगर येथील स्मार्ट किड्स प्री स्कूल नर्सरीमध्ये शिकणाऱ्या लहान मुलांची आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशीचे औचित्य साधून पायी दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. प्री स्कूलच्या प्रांगणातून या दिंडी सोहळ्याला सुरुवात झाली. या दिंडीमध्ये पांडुरंगाची, रुक्मिणीची, वारकऱ्यांची, संतांची वेशभूषा करून लहान लहान बालगोपालांनी सहभाग घेतला होता. हा दिंडी सोहळा नवीन वसाहत मार्गे लादेवाडा येथील श्री विठ्ठल मंदिरात पोहोचला. तेथून दर्शन करून दिंडी सोहळा विठुनामाचा गजर करत पुढे श्री ज्योतिबा मंदिराच्या आवारात पोहोचला. त्या ठिकाणी टाळ मृदुंगाच्या गजरात रिंगण सोहळा पार पडला. यावेळी या लहान मुलांच्या रूपाने साक्षात श्री भगवंत विठ्ठलाचे दर्शन झाल्याची भावना भाविक भक्तांनी व्यक्त केली. या सोहळ्यावेळी हेमंत दडेल सर, संदीप गुरव सर, इतर शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, ग्रामस्थ व भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल सागळे, जोतिबा डोंगर.